हॅलो फ्रेंड्स, आज आपण बघत आहोत रताळीसाठी रताळी आहेत. उपवासाला आपण आता कटलेट करणार आहोत. एकदम साधी सोपी रेसिपी आहे ही. रो दोन रताळी शिजवून घेतले आहेत. आता आपण त्याला किसून घ्यायची आहेत. चांगली शिजली ना तर लगेच किसून होतात, नाहीतर मॅशरने पण तुम्ही करू शकता. आता यात आपण राजगिऱ्याचं पीठ घ्यायचं आहे, चार चमचे घेतो आहे. हवं तसं आपण घेणार आहे. मिरचीची आपण वाटली आहे, थोडंसंच पाणी टाकून वाटलं आहे. तर जिरा आणि बडीशेपची पावडर घेतली आपण. जर आपल्याला नको नको हवी असेल ना जिरा पावडर तर नाही नसेल टाकायची तर नका टाकू उपवासासाठी. आणि आता आपण चवीनुसार मीठ टाकणार आहे. आता आपण हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. पाणी लागलंच तर घ्यायचं, नाहीतर नाही, नाहीतर तर रताळ्याच्या ह्याच्यामध्येच आपण त्याला मिक्स करूया. आता आपले हे पीठ मळून झालेलं आहे, त्यात फक्त दोन चमचेच पाणी लागलेत. आता आपण त्याचं असे उंडे करायचे आहेत. असं गोल आकार करायचा आणि आपल्याकडे शेप द्यायचा आहे त्याला. असं बारीक असं बारीक केलं आहे आणि हार्टचा शेप असं दिसायला पण छान दिसतात बघा. आणि आपण ह्याला तळून घेणार आहे. दुसरं बघा असं बारीक केलं आहे, जसं जाड हवं बारीक पातळ तसं आपण करू शकतो. शेप काढून घेतले आहेत आणि आपण त्यामध्ये असं एक एक सोडूया. तर तुम्हाला हवं जास्त तेलकट नको हवं असेल ना तर आपण त्याला शालू फ्रायसुद्धा करू शकतो. आता एवढे टाकले, आता आपण तळून घेऊया नीट. त्याला आपण असं पलटी करून घेऊया अधूनमधून. सोनेरी रंगापर्यंत येऊन ना आपण त्याला चांगलं असं तळून घेऊया.
Sit down.
सोनेरी रंगापर्यंत असे तळून झालेत. आपले तयार झालेले आहेत सर्व कटलेट. मस्तपैकी एकदम गरम गरम पण छान लागतात, खुशखुशीत झालेत. खोलून बघूया आपण एक. एकदम भरगच्च छान झाले, चवीला पण खूप छान लागतात. रेसिपी आवडली लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण करून बघा. उपवास नसेल तरी पण खूप छान लागेल, केव्हाही करा आणि झटपट होणारी रेसिपी आहे. Thank you, bye bye.